हा सीन घेताना अर्चनाच्या पायाला पण लागलं, खडे टोचले, सगळंच काही झालं. सेम तुमच्यासारखा दिसत होता.
सेम माझ्या नवऱ्यासारखा दिसणारा माणूस मला घावला आज.
नमस्कार.
नमस्कार.
मी Sanjay Patare, गावगाडा मोक्का राडा म्हणजे श्रावणी फिल्म प्रॉडक्शनचे लेखक, निर्माते, दिग्दर्शक आणि गावगाडा मोक्का राडा आणि गावरान धुमाकूळ हे दोन्ही चॅनल आपले आहेत. आणखी 4 चॅनल आहेत, गावरान हटके, गावरूप आणि गावगंध आणि गावरस. तर अर्चना, तू या अगोदरही आपल्या गावगाडा मोक्का राडा आणि गावरान धुमाकूळला काम केलेलं आहे.
हो, आली होती.
आले होते.
हो.
मागच्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये आली होती तू.
हो.
आणि मला एक सांग अर्चना, की कसं वाटलं आपलं, म्हणजे स्क्रिप्ट कशा असतात आणि काय वाटतं तुला याबद्दल?
स्क्रिप्ट तशा सेमच असतात, जसं मी तिकडे केलंय माझ्या आधी आमच्या चॅनलवरती, आणि इकडे तुमच्याकडे येऊनही मला सेम तसंच कंडिशन किंवा सेम तसंच प्रेम, प्रत्येकासोबत जे जुळलेलं माझं नातं सेम तसंच आहे, काही बदल नाही आहे.
हां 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 हां.
मला उलट आनंदच होतो की तिकडच्यापेक्षा इकडे मला छान आहे आणि मला ते पण छान होतं, हे पण छानच आहे. आणि तसं पण मी नाशिकवरून पण ऑल महाराष्ट्र मला ओळखतंच आणि मला खूप आनंदही होतो की सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात, आवर्जून माझे व्हिडिओ बघितल्या जातात, मला खूप भरभरून प्रेम पण देतात.
बरोबर.
सो तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या आणि प्रत्येक कुठलाही चॅनल असो.
मला एक सांग की मी म्हणजे खूप दिवस तुझे व्हिडिओ पाहिले, खरं सांगायचं म्हणजे <laughs> तुझे अगदी गावठी व्हिडिओ म्हणजे गावरान म्हणजे अगदी नॅचरल व्हिडिओ, हां, नॅचरल ॲक्टिंग आहे तुझ्याकडं.
हां, बोला ना. हो हो.
हां,
ते कसं आहे ना, नाटकीपणा मला कधी जमला नाही आणि काय करायचं नाटकीपणा, आपण जे आहे, आपला जे रस आहे आपण तेच दाखवूया ना, उगीच नाटकीपणा करून काय उपयोग होतो.
नाही, बरोबर आहे. जे तुमच्यामध्ये आहे ते बाहेर पडते आणि जी कला आहे ती अगदी तुम्ही सगळ्यांना म्हणजे हसून खेळून अगदी मनोरंजन करते तू.
हो.
आणि मला एक सांग की इकडं तुझ्या ठिकाणी काम करतेस समजा, बरोबर आहे. तर अर्चना, काय झालं माहिती आहे का, तुझे व्हिडिओ पाहिले मी, आता आपले चॅनल इकडं चालू होते गावगाडा मोक्का राडा आणि गावरान धुमाकूळ, आणि झालं असं की मी खूप दिवस तुझा फोन नंबर शोधला पण मला मिळालाच नाही.
अरे बापरे.
मग शेवटी आपल्या रेश्मा राठोड मॅडम आहेत आणि त्यांच्याकडं नंबर तुमच्या बाबारावचा होता.
हां. हो हो.
आणि मग बाबाराव आणि तो नंबर मिळाल्यामुळं मग बाबारावला मी विचारलं की बा अर्चना येईल का, तर ते म्हटले हो येईल ना. आणि मग तुम्हाला कॉन्टॅक्ट झाला, तू कॉन्फरन्सवर माझ्याशी बोलली त्यावेळेस, आणि मग तुम्ही दोघंही आले होते मागच्या श्रावण महिन्यामध्ये आणि खूप काही चांगली भूमिका केली होती तुम्ही दोघांनी पण.
हो. धन्यवाद, आभारी.
<laughs>
तुम्हाला आमचं कॅरेक्टर आवडलं याहून आम्हाला अजून काय पाहिजे.
हां, आणि मग म्हणून आता पुन्हा योग आले आणि एवढा भारी आत्ता आपला कंटेंट चालू आहे सध्या. आपण शूटवर आहोत आणि DOP आता ती बॅटरी चेंज करतायत त्या बाजूला.
हो.
आणि हे सचिन गव्हाणे, हां, तुझे हां मिस्टर नाहीत, परंतु तू त्यांनाच म्हणते सेम.
सेम यांच्यासारखे, सेम यांच्यासारखेच माझे मिस्टर होते, पण सेम हेच आहेत.
हां, असं ना.
हा.
हां, आणि तो भूमिका करतोय, हा मुंबईला असतो असं दाखवलं आणि याचा मित्र असतो आणि हिचा नवरा वारलेला दाखवला आहे.
आणि माझ्या नवऱ्याच्या आवडीचे लाडू सेम त्यांना आवडायचे.
लाडू आहेत. ही त्याला <laughs> बळच
ती बळच माझ्या तोंडात घाल, तीन खाल्लेत आतापर्यंत.
असं ना. तर अशा हां, आणि अशा पद्धतीने ते झाली वाटतं बॅटरी केली का बॅटरी चेंज?
हा पण खाऊ घालणार.
ओके.
ओके. आणि हां, आणि एवढे कष्ट असतात याच्यामध्ये की सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी थकून जातात, आहे की नाही?
Not ready.
थकून म्हणजे आम्ही सांगू नाही शकत आम्हाला काय काय सहन करावं लागतं.
बरोबर आहे.
<laughs> आमच्या गप्पा चालू आहेत.
<laughs> सहन म्हणजे खडे टोचलेत तुला आत्ता पायाला.
सो हा नाही नाही म्हणजे विषय काय माहितीये का, कष्टाचं फळ हे नेहमी गोडच असतं आणि कष्ट केल्याशिवाय दुसरे पर्याय नाही.
हां,
तर आपण जे करतोय ना त्यात आपण आनंदी पाहिजे तरच ते चांगलं भारी वाटतंय. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा आणि कमेंट करून तर नक्कीच सांगा.
बरोबर आहे.
Okay, ready.